Rasam vada खूप साऱ्या पद्धतीने बनवला जातो, पण या पद्धतीने तुम्ही कधी Rasam vada बनवला आहे का? तर एकदा नक्की अशा पद्धतीने Rasam vada नक्की बनवून बघा. आतमधनं मऊ आणि बाहेरनं असा कुरकुरीत असा हा Rasam vada तयार होतो आणि त्याचबरोबर मस्त असा आंबट गोड रसम आपण आज पाहणार आहोत.
नमस्कार, मी पूजा, तुमचं माझ्या Divyankur kitchenमध्ये खूप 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 स्वागत. तर आज आपण मस्त असे सॉफ्ट रसम वडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत आणि त्याचबरोबर आंबट गोड असं रसम देखील आज बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात.
तर आज आपण रसम वडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक मोठी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि त्याचबरोबर इथे मी 4 चमचे तांदूळ घेतलेले आहेत. रसम वडे बनवताना त्याच्यामध्ये तांदूळ टाकल्याने वडे खूप कुरकुरीत होतात आणि टेस्टी देखील होतात. आतनं मस्त मऊ होतात आणि बाहेरनं असे कुरकुरीत होतात. कधी पण उडीद वडे किंवा रसम वडे बनवताना त्याच्यामध्ये 4 चमचे तांदूळ नक्की टाका. खूप छान आणि कुरकुरीत असे आपले रसम वडे तयार होतात. तर मी त्यामध्ये 4 चमचे तांदूळ घालून घेतलेले आहेत. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये 2 चमचे पोहे घातलेले आहेत. तांदूळ, पोहे आणि डाळ मिक्स करून घ्यायचे आणि हे आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर मी इथे डाळ, तांदूळ आणि पोहे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये 2 वाटी पाणी घालून घ्यायचंय. तर मी ह्याच्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. आता ही डाळ आपल्याला फक्त 1.5 तासच भिजवून घ्यायची आहे, जास्त भिजवायची नाही. डाळ जास्त भिजल्याने काय होतं, आपले वडे तेलकट होतात. त्यामुळे फक्त 1.5 तास डाळ आपण भिजवून घेतली तर व्यवस्थित भिजल्या जाते आणि आपले वडे कुरकुरीत होतात, तेलकट होत नाहीत, मस्त असे आतून सॉफ्ट आणि बाहेरून कुरकुरीत होतात. त्यामुळे ही डाळ फक्त आपल्याला 1.5 तास आता भिजवून घ्यायची आहे. आपली डाळ भिजते तोपर्यंत आपण रसम तयार करून घेऊया. तर रसम तयार करण्यासाठी मी इथे छोटे छोटे साईजचे 6 टोमॅटो घेतलेले आहेत आणि 2 मोठ्या साईजचे मी इथे 2 कांदे घेतलेले आहेत. तर आता हे कांदे आणि टोमॅटो आपण बारीक चिरून घेऊयात. तर इथे बघू शकता मी अशा प्रकारे टोमॅटो आणि कांदा चिरून घेतलेला आहे. आता हे टोमॅटो आणि कांदा चिरलेला आपण साईडला ठेवून घेऊयात. आणि त्याचबरोबर मी इथे एक बाउल घेतलेला आहे, याच्यामध्ये आपण चिंच भिजू घालणार आहोत. तर त्यासाठी मी इथे थोडीशी चिंच घेतलेली आहे. आता ही चिंच आपण 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. तर मी इथे ही चिंच 1-2 पाण्याने धुवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी घालून घ्यायचंय आणि ही चिंच आपल्याला 10 ते 15 मिनिटं भिजवून घ्यायची आहे.
त्यानंतर मी इथे रसम बनवण्यासाठी एक कुकर घेतलेला आहे. त्यामध्ये मी एक छोटी वाटी तूर डाळ घालून घेत आहे. काही जण फक्त काय करतात, फक्त टोमॅटोपासून हा रसम बनवतात, त्याच्यामध्ये डाळ अजिबात वापरत नाहीत. पण आज मी 3 डाळी वापरून रसम बनवणार आहे. 3 डाळी वापरल्याने रसम खूप छान टेस्टी होतं आणि हेल्दी देखील होतं. त्यानंतर त्याच्यामध्ये पाव वाटी मूग डाळ टाकून घेत आहे आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये पाव वाटी मसूर डाळ घालून घेत आहे. तुम्हाला जर मूग डाळ आणि मसूर डाळ नसेल टाकायची ह्याच्यामध्ये तर नाही टाकली तरी चालेल. आता ह्या 3 डाळी आपण धुवून घेऊया 2 ते 3 पाण्याने. तर मी इथे डाळी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. रसम बनवताना फक्त तुरीची डाळ वापरली तर पित्ताचा त्रास जास्त होतो, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये मिक्स डाळी वापरून हे रसम बनवलेलं आहे. मिक्स डाळी वापरल्याने आपल्याला पित्ताचा त्रास कमी होतो. आता मी इथे 2 ते 3 पाण्याने ह्या डाळी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी इथे बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेला टोमॅटो ह्याच्यामध्ये टाकून घेत आहे. मी इथे 2 मोठे कांदे अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर मी इथे छोटे छोटे 6 टोमॅटो मी इथे चिरून घेतलेले आहेत, ते पण ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ घालून घ्यायचे आणि अर्धा चमचा हळद घालून घ्यायची. त्यानंतर ह्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचे. आणि आता कुकरला झाकण लावून कुकरच्या आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. रसम बनवण्यासाठी आपण एक मसाला तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्या भांड्यामध्ये एक छोटी वाटी ओलं नारळ घेतलेला आहे मी. त्याचबरोबर 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तुम्ही जर जास्त तिखट खात असाल तर मिरची जास्त टाकली तरी चालेल, पण मी इथं कमी तिखटवाली मिरची घेतलेली आहे आणि 3 मिरच्या मी ह्याच्यामध्ये अशा तोडून टाकत आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये 2 लवंगा टाकून घ्यायच्या आणि 5 ते 6 मिरे टाकून घ्यायचे आहेत आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. आता हा मसाला आपल्याला पाणी न घालता मिक्सरमधून वाटून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे हा मसाला आपल्याला व्यवस्थित वाटून घ्यायचा आहे, बारीक, पाणी न घालताच. तर मी इथे पाणी न घालताच हा मसाला वाटून घेतलेला आहे. त्यानंतर इथे पाहू शकता कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपली रसमसाठी डाळ बघू शकता किती व्यवस्थित अशी शिजलेली आहे. मिक्स करून घेऊया, चमच्याने त्याला मिक्स करायचंय.
बघू शकता रसमसाठी आपली इथे डाळ तयार झालेली आहे. इतपत आपल्याला शिजवून घ्यायची आहे. 4 शिट्ट्यामध्ये व्यवस्थित डाळ शिजली जाते. तर आपली इथे डाळही शिजलेली आहे रसमसाठी. आता आपण रसम तयार करून घेऊया. तर मी इथे रसम बनवण्यासाठी गॅस पेटवून कढई गॅसवर ठेवून घेतलेली आहे. कढई व्यवस्थित गरम झालेली आहे. कढईमध्ये 2 ते 3 चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे घालून घ्यायचे आणि त्यानंतर आपण हा वाटलेला मसाला घालून घ्यायचा त्याच्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये 3 ते 4 लाल मिरच्या टाकून घ्यायच्या आणि त्याचबरोबर कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे, मिक्स करायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. मी इथे काश्मीरी लाल मिरची वापरत आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि पाव चमचा हिंग घालून घ्यायची आहे. हिंग घातल्याने रसमला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे रसम बनवताना हिंग नक्की टाका. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर ह्याच्यामध्ये 1 चमचा सांबर मसाला टाकून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर रसम मसाला असेल तो टाकला तरी चालेल इथे, पण मी इथे सांबर मसाला वापरलेला आहे. रसम बनवताना जर सांबर मसाला वापरला तर खूप छान टेस्ट येते आणि आपलं रसम खूप असं मस्त लागतं खायला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. त्यानंतर त्याच्यामध्ये आता शिजलेलं डाळ टाकून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी शिजलेली डाळ टाकून घेतली आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचंय. त्यानंतर मी त्याच्यामध्ये पाणी टाकून घेत आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. रसम तसं म्हटलं तर पातळच असतं खायला, तर मी इथे पातळ असं रसम बनवलेलं आहे. तुम्हाला जर घट्ट हवं असेल तर तुम्ही घट्ट देखील इथे बनवू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण ही चिंच अगोदरच भिजून ठेवली होती अर्ध्या तासापूर्वी, व्यवस्थित भिजलेली आहे. हाताने तिला मॅश करून घ्यायचंय, पूर्ण याचा गर काढून घ्यायचा आहे. तर मी इथे अशा प्रकारे गर काढून घेतलेला आहे. तो मी चाळणीने गाळून टाकत आहे, कारण ह्याच्यामध्ये बिया असतात, चिंचेचे टरफल असतात, ते रसममध्ये जाऊ नयेत म्हणून मी चाळणीने गाळून घेत आहे.
तर इथे बघू शकता मी अशा प्रकारे इथे चिंचेचं पाणी ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे चाळणीने गाळून. त्याचबरोबर त्याच्यामध्ये मी 2 चमचे गूळ टाकून घेत आहे. त्यानंतर मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. आपण ह्या रसममध्ये डाळ शिजताना देखील मीठ टाकलं होतं, त्यामुळे ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. मी ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. मिक्स करायचे. आता हे रसम आपल्याला मीडियम गॅसवरती 10 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आपल्या रसमला किती छान असा कलर आलेला आहे. 10 मिनिटं झालेली आहेत, आपलं रसम इथे शिजत आहे. रसमला व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे. बघू शकता किती मस्त असा आपल्या इथे रसम तयार झालेला आहे. कलर तर बघू शकता किती मस्त असा आलेला आहे. हा फेस आहे ना, ह्या रसमवर जो फेस आलेला आहे ना, जसं आपलं रसम थंड होतं तस तसा हा रसमचा फेस पूर्ण जातो, कारण आपण त्याच्यामध्ये चिंच घातलेली आहे ना, त्यामुळे त्याला फेस येतो. तर आता आपण इथे हे रसम व्यवस्थित शिजलेलं आहे आणि उकळी सुद्धा व्यवस्थित आलेली आहे रसमला. तर आता आपण गॅस बंद करून घेऊयात. आता हे रसम तयार झालेला आहे, तर हे साईडला ठेवून घेऊयात आणि आपण रसम बरोबर खाण्यासाठी वडे तयार करून घेऊयात. आणि त्याचबरोबर आपली इथे डाळ देखील भिजून झालेली आहे. बघू शकता 1.5 तास झालेला आहे आपण डाळ ही पाण्यात ठेवली होती, तर हाताने सहज तुटते, म्हणजे आपली डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. तर आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून बारीक सरीची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर आता मी त्यासाठी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये डाळ घालून घ्यायची आहे. शक्यतो ह्याच्यामध्ये पाणी नाही घालायचंय, आपल्याला बिना पाण्याचंच हे वाटून घ्यायचं आहे. जर गरज पडली तर फक्त 1 चमचा ह्याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला ही डाळ बारीक वाटून घ्यायची आहे. तर आपण आता ही डाळ वाटून घेऊयात. तर इथे बघू शकता अशा प्रकारे मी इथे डाळ वाटून घेतलेली आहे. इतपत आपल्याला घट्ट ठेवायची आहे, अशी बारीक एकदम आपल्याला त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकता इतपत घट्ट आपल्याला ही डाळ, हे बॅटर आपल्याला वड्यासाठी तयार पाहिजे. आता हे बॅटर आपल्याला 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. फेटून घेतल्याने काय होतं, आपले वडे सॉफ्ट होतात आणि कुरकुरीत तयार होतात, एकदम असे हलके असे तयार होतात तेलामध्ये आणि तेल पण जास्त पीत नाहीत, एकदम कमी तेलकट होतात. त्यामुळे आपल्याला हे पीठ 2 ते 3 मिनिटे आपल्याला हे पीठ व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे.
आपण हे पीठ जसं जसं फेटत जातो तस तसं या पिठाचा कलर चेंज होतो आणि पीठ सुद्धा आपलं हलकं होतं. विनो न घालता, सोडा न घालता देखील आपले वडे व्यवस्थित टम्म असे फुगतात, सॉफ्ट होतात, आतून सॉफ्ट आणि बाहेरून कुरकुरीत असे तयार होतात. त्यामुळे साधारण 3 मिनिटं आपल्याला हे पीठ व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तर 3 मिनिटं झालेली आहेत, हे पीठ आपलं मी व्यवस्थित फेटलेलं आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचंय आणि त्याच्यामध्ये आपल्याला पीठ टाकायचंय. तर बघू शकता पीठ एकदम पाण्यावरती तरंगत आहे, एवढं आपलं हे पीठ हलकं झालेलं आहे. जोपर्यंत हे पीठ पाण्यावरती तरंगत नाही तोपर्यंत आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. आता हे वडे तयार करण्यासाठी पीठ तयार झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण 1 चमचा मीठ घालून घ्यायचंय. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. आता हे एकदा मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स करून झालेलं आहे. आपण आता हे जे वडे तळून घेऊया. वडे तळण्यासाठी मी इथे तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये वडे सोडून घेऊया. तर वडे सोडताना अगोदर हाताला पाणी लावून घ्यायचे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये छोटे मोठे वडे सोडून घेऊ शकता. तर मी इथे मीडियम साईजचे वडे सोडून घेत आहे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे मी सगळे वडे सोडून घेतलेले आहेत तेलामध्ये. वडे तळताना गॅस मीडियम ठेवायचा आहे, फुल गॅसवरती वडे तळायचे नाही, नाहीतर काय होतं फुल गॅसवरती वडे तळल्याच्या नंतर बाहेरनं ते करपतात आणि आतनं कच्चे राहतात, व्यवस्थित ते फुगत नाहीत आणि कुरकुरीत देखील होत नाहीत. त्यामुळे मीडियम गॅसवरती आपल्याला वडे व्यवस्थित सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. बघू शकता 3 मिनिटं झालेली आहेत आणि आपल्या वड्यांना कलर देखील किती सुरेख असा आलेला आहे. मस्त असा सोनेरी कलर येईपर्यंत हे वडे तळून झालेले आहेत. आता हे तळलेले वडे आपण काढून घेऊया. आपल्याला रसम बरोबर खाण्यासाठी मी इथे सगळे वडे तयार करून घेतलेले आहेत. बघू शकता वडे किती असे कुरकुरीत असे झालेले आहेत. तर ते बघू शकता तेलकट सुद्धा एकदम कमी झालेले आहेत. ह्या वड्यांमध्ये जास्त तेल सुद्धा नाहीये, कारण आपण वडे बनवण्याच्या अगोदर पीठ व्यवस्थित फेटून घेतलं होतं. मी एक तुम्हाला वडा फोडून दाखवते, याचा आवाज सुद्धा तुम्ही ऐकू शकता. बाहेरून कुरकुरीत आणि आतून मस्त असे सॉफ्ट हे वडे झालेले आहेत. एकच नंबर. रसम बरोबर हे असे वडे खूप टेस्टी लागतात खाण्यासाठी. मी ज्या पद्धतीने तुम्हाला हे वड्याची रेसिपी सांगितलेली आहे त्या पद्धतीने हे रसम वडे नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी आणि हेल्दी असे तयार होतात. तर आता आपण हे रसम वडे खाण्यासाठी घेऊयात.
तर इथे पाहू शकता एकदम सोप्या पद्धतीने Rasam vada तयार झालेला आहे. मी ज्याप्रमाणे ही रेसिपी तुम्हाला सांगितली आहे त्याप्रमाणे नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा.